जात नाही ती जात असं म्हटलं जातं. भारतीय समाज व्यवस्थेत जात हा जिव्हाळ्याचा विषय. मात्र उत्तर प्रदेश सरकारनं म्हणजेच योगी सरकारनं जातीच्या राजकारणावर लगाम घातलाय. जातीवर आधारित सभा, रॅली आणि दस्तऐवजातून जात काढून टाकण्याचा धाडसी आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या आदेशावर आधारित या निर्णयामुळे देशभर आता चर्चा रंगली. महाराष्ट्रात असा कायदा होऊ शकतो का आणि झाला तर काय परिणाम होतील, पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. उत्तर प्रदेशात जात सांगणं आता महाग ठरणार आहे, तसा योगी सरकारचा आदेशच आहे. पोलीस एफ I R पासून ते अटक आणि मेमोपर्यंत कुठेही जात लिहिली जाणार नाही. जातीच्या नावावर सभा, रॅली, जातीचा महिमा किंवा टीका करणं सर्व काही बंद. इतकंच नव्हे तर सोशल मीडियावर जातीचं नाव टाकलं तरी कारवाई होणार आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयानं जातीची महती ही राष्ट्रविरोधी असल्याचं स्पष्ट सांगितलंय आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवायचं असेल तर जाती व्यवस्था मोडावी लागेल आणि वंशावर नव्हे तर संविधानावरील श्रद्धाच ही खरी देशभक्ती असून राष्ट्रसेवेचं सर्वोच्च रूप आहे असं म्हटलंय. युपी सरकारच्या आदेशानंतर नेमकं काय होणार आहे ते पाहूयात. सोशल मीडिया आणि इंटरनेटवर जातीवर आधारित स्तुती करणं किंवा द्वेष पसरवल्यास I T कायद्यानुसार कारवाई केली जाईल. तर एफ I R, अटक, मेमो, चार्जशीट यासारख्या दस्तऐवजातून जातीचा उल्लेख पूर्णपणे हटवला जाईल. आरोपीची ओळख पटवण्यासाठी वडिलांसोबत आईचं नावही नमूद केलं जाईल. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या crime criminal tracking network and सिस्टीममध्ये जातीचा रकाना रिकामा ठेवला जाईल. हा रकाना कायमचा काढून टाकण्यासंदर्भात एन सी आर बी ला पत्र पाठवण्यात आलंय. त्याचबरोबर गाड्यांवर जातीवर आधारित स्तुती, गौरव, घोषवाक्य करण्यास बंदी असेल. सूचना फलक आणि अन्य सार्वजनिक ठिकाणी जातीवर आधारित घोषवाक्य लिहिण्यास बंदी असेल. मात्र अनुसूचित जाती जमाती कायद्यांतर्गत प्रकरणांमध्ये जातीचा उल्लेख आवश्यक असल्यानं या आदेशातून त्या प्रकरणांना सूट असेल. उत्तर प्रदेशप्रमाणेच महाराष्ट्रात हा कायदा लागू केला तर काय होऊ शकतं ते आता पाहूयात. महाराष्ट्र हा फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारधारेचा मानला जातो. तरी आजही राजकारण, समाजकारण, निवडणुकांमध्ये जात हाच केंद्रबिंदू आहे. तिकीट वाटप, रॅली, आंदोलनही जातीच्या नावावर उभारली जात आहेत. जातीच्या नावावर घोषणाबाजी होते. जर महाराष्ट्रातही जातीविषयक रॅली, कार्यक्रम आणि घोषवाक्यांवर बंदी आली तर राजकारणाला मोठा फटका बसेल, कारण जातीचं शस्त्रकवच काढून घेतलं जाईल. जातीनुसार मतदान घडवून आणणं, समाजाला वेगवेगळ्या गटात विभागणं, तिकीट वाटपावर दबाव आणणं हे सगळं कमी होईल. याचे परिणाम दोन पातळ्यांवर होऊ शकतात. पहिलं म्हणजे सकारात्मक आणि दुसरं नकारात्मक. सकारात्मक दृष्टिकोनातून पाहता समाजातील तरुणाईला जातीच्या पलीकडे एक नवा दृष्टिकोन मिळेल. समानता, प्रामाणिक स्पर्धा आणि कार्यक्षमतेला वाव मिळेल. तर नकारात्मक दृष्टिकोनातून पाहता जे प्रश्न खऱ्या अर्थाने दुर्लक्षित झाले आहेत, मागास वर्गाचे हक्क, सामाजिक न्यायाच्या लढाया, त्याकडे दुर्लक्ष होऊ शकतं. कारण जातीचा उल्लेख न केल्याने अन्याय होतोय की नाही हे समजणार नाही, असाही धोका आहे. महाराष्ट्रात जर असा कायदा करायचा असेल तर तो संतुलित असायला हवा. जातीने केलेली स्तुती, द्वेष, तिरस्कार हे नक्कीच थांबवलं पाहिजे. सर्वात प्रथम म्हणजे नेत्यांनी जातीच्या नावावर राजकारण करणं थांबवलं पाहिजे. गाड्यांवर जातीची पाटी, रॅल्यांमधले घोषवाक्य यांना आळा घालणं अत्यावश्यक आहे. पण त्याचवेळी आरक्षण, सामाजिक न्याय आणि शैक्षणिक हक्कांसाठी जात हा आधारभूत घटक राहणारच आहे. त्यामुळे कायद्यात कुठेतरी जातीची नोंद आवश्यक ठरणार आहे. जात हा केवळ ओळखीचा प्रश्न नाही, तर तो आपल्या समाजाच्या गाभ्याशी जोडलेला आहे. उत्तर प्रदेश सरकारने घेतलेल्या निर्णयानं एक दिशा दाखवली, मात्र महाराष्ट्रात जर असा कायदा लागू झाला तर तो समतेचा पाया रचेल की नवा वाद निर्माण करेल हे ठरवणं सध्या तरी आकलनापलीकडे आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.